किल्ल्याच्या दरवाजावर गनिमांचा लोंढा, सगळ्यांच्या हातात तलवारी, किल्ल्यात घुसण्याचा प्रयत्न करण्याची धडपड आणि अचानक या लोंढ्याला आपल्या ताकदीच्या जोरावर बाजूला ढकलून पराक्रमाच्या आवेशात बाहेर येणारा एक योद्धा. छावा पिक्चरच्या टीजरमध्ये हे दृश्य दिसल्यावर कित्येकांनी अंगावर काटा आल्याच्या प्रतिक्रिया दिल्या. यात होणारा छत्रपती संभाजी महाराज की जय हा जयघोष असेल किंवा याच जयघोषाच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजी महाराजांचं पात्र सिंहासनावर बसतानाचं दृश्य असेल, लढाईच्या वेगापासून सिंहासनावर बसण्याच्या स्थैर्यापर्यंत छावाच्या टीझरची जोरदार चर्चा होतीये. याआधीही छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाची गाथा रुपेरी पडद्यावर दाखवण्याचे अनेक प्रयत्न झाले. काही स्टोरी लाईनमध्ये हुकले, काही ऐतिहासिक संदर्भांमध्ये, काही प्रमोशनमध्ये, काही अभिनयामध्ये, तर काही लोकांचा प्रतिसाद मिळवण्यामध्ये. पण छावा मात्र या सगळ्या पातळ्यांवर हिट ठरण्याची शक्यता वर्तवली जाते. याचं कारण म्हणजे छावासाठी जोडली गेलेली समीकरणं. आजवर छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम सिल्वर स्क्रीनवर दाखवून तो पॅन इंडिया हिट करणं कुठल्याच पिक्चरला जमलं नव्हतं. मग हे छावाला कुठल्या कारणांमुळे जमू शकतं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. छावा हिट ठरू शकतो असं म्हणायचं पहिलं कारण म्हणजे टीझरमध्ये दिसणारं इतिहासाचं चित्रण. एक पॉईंट तेरा सेकंदांच्या टीझरमध्ये आपल्याला लढाईची दृश्य जास्त दिसतात, कुठल्याच ऐतिहासिक घटनेचा संदर्भ दिसत नाही. पण जर बारकाईनं बघितलं तर दिसणाऱ्या दृश्यांमध्ये ऐतिहासिक संदर्भ बारकाईनं वापरल्याचं दिसतं. म्हणजे कसं, तर अगदी पहिल्याच सीनमध्ये संभाजी महाराजांचं पात्र घोड्यावरून चाल करून येताना दिसतं. त्यावेळी त्यांच्या डोक्यावर असलेलं शिरस्त्राण हे मराठा पद्धतीचं आहे. याआधीही अनेक चित्रपटांमध्ये मराठा योद्धे दाखवले आहेत, पण त्यांची शस्त्र मुघल वापरायचे तशा प्रकारची असायची. पण छावाच्या टीझरमध्ये दिसणारं शिरस्त्राण असेल किंवा अंगावर घातलेलं जिरह बख्तर, हे दोन्हीही मराठा शैलीतलं आहे. हातात दाखवलेली तलवार ही धोप आहे, जी मराठ्यांनी बनवलेली मराठा योद्ध्यांच्या वापरात असणारी तलवार आहे. दांडपट्टा हे सुद्धा मराठ्यांचं आपल्या स्वराज्यात बनलेलं शस्त्र, जे बऱ्याचदा एकाच वेळी अनेक शत्रू अंगावर आलेले असताना वापरलं जायचं. पण कित्येक ऐतिहासिक चित्रपटांमध्ये दांडपट्टा वन ऑन वन लढाईत वापरल्याचं दाखवलं जातं, पण छावामध्ये दांडपट्ट्याचा वापर योग्य प्रकारे दाखवला आहे. संभाजी महाराजांच्या पात्राला शत्रूंनी घेरलं आहे आणि त्यांच्या हातात घुमणारा दांडपट्ट्याचा घाव प्रत्येकाला बसतोय. ढालीपासून दांडपट्ट्यापर्यंत शस्त्रांच्या डिटेलिंगवर दिलेले लक्ष छावा पिक्चर बद्दलची उत्सुकता वाढवतं. पण अर्थातच पिक्चरमध्ये ऐतिहासिक संदर्भ कसे दाखवले जातात ते जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. पण टीझरमधलं डिटेलिंग आश्वासक नक्कीच आहे. छावा हिट ठरू शकतो असं म्हणायचं दुसरं कारण म्हणजे स्टारकास्ट. छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत Vicky Kaushal आहे. विकी कौशलनं याआधी आपल्याला ऐतिहासिक चरित्रपट भारी जमतात हे सॅम बहादूर आणि सरदार उधम मधून दाखवून दिलंय. त्याच्याकडे योद्धा प्रसंगी शांतही असू शकतो, त्याचा आवेश लाऊड नसतो हे दाखवण्याचं कसब आहे. त्यामुळं विकी कौशलला छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम आणि पराक्रमाच्या पलीकडचे छत्रपती संभाजी महाराज पडद्यावर दाखवणं जमण्याची शक्यता अधिक आहे. छावाचा डिरेक्टर लक्ष्मण उत्तेकरनं सुद्धा उंची, शरीरयष्टी यावरून विकी कौशलला सिलेक्ट केलं. दुसऱ्या कुठल्या ऍक्टरची लुक टेस्टही झाली नाही. पण विकी कौशलनं घोडेस्वारी आणि तलवारबाजीचं ट्रेनिंग पूर्ण केल्यावरच शूटिंगला सुरुवात झाली असं सांगितलं होतं. आता टीजरमध्ये विकी कौशलपेक्षा मोठा धक्का दिला तो अक्षय खन्नानं. हा गडी काही सेकंदांसाठी दिसतो, थकलेल्या पण खरजातल्या आवाजात एक डायलॉग म्हणतो आणि यातलाही औरंगजेब डोक्यात जाणार याचा टीजर बघूनच अंदाज येतो. Akshaye Khanna इंडस्ट्रीमधून गायब असू द्या, त्याचे हिरो म्हणून असलेले रोल हिट न ठरू द्या, पण आज जेव्हा जेव्हा विलनचं काम करतो तेव्हा तेव्हा हवा करून जातो. त्यामुळेच जितकी ताकद छत्रपती संभाजी महाराजांच्या पडद्यावरच्या पात्रात आहे तितकीच औरंगजेबाच्या पात्रातही असली तर प्रत्येकाच्या मनात लढाईची आग जिवंत ठेवणारी ही चरित्रकथा पडद्यावरही रंगू शकते तितक्याच ताकदीनं. बाकी पिक्चरच्या स्टारकास्टमध्ये आशुतोष राणाचंही नाव दिसतं, पण कुठल्या रोलमध्ये हे अजून नक्की झालेलं नाही. रश्मिका मंदानाचंही नाव दिसत असलं तरी येसुबाईंच्या रोलमधला तिचा लुक पुढे आलेला नाही. छावा हिट ठरू शकतो असं म्हणायचं तिसरं कारण म्हणजे डिरेक्टर लक्ष्मण उत्तेकर. या मराठी डिरेक्टरनं याआधी मिमी, लालबागची राणी या पिक्चरमधून आपली छाप पाडली आहे. बॉलिवूडच्या कित्येक हिट ठरलेल्या पिक्चरसाठी सिनेमॅटोग्राफी केली आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांवरची अनेक पुस्तकं वाचल्यावर त्यांच्यावरच्या साहित्याचा अभ्यास केल्यानंतर हा पिक्चर बनवायचं ठरवलं आहे. त्यामुळेच साहजिकच मराठेशाहीचा इतिहास ठाऊक असणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचं भारताच्या इतिहासातलं स्थान ठाऊक असणाऱ्या महाराष्ट्रातला डिरेक्टर म्हणून त्याच्याकडून असलेल्या अपेक्षा निश्चितच जास्त असणार आहेत. या आधीच्या कामात त्यानं दाखवलेलं स्किल त्याला छावामध्येही दाखवता आलं तर कदाचित हा त्याच्या करिअरमधला बेस्ट हिट ठरू शकतो. छावा हिट ठरू शकतो असं म्हणण्याचं चौथं कारण म्हणजे ह्याला म्युझिक ए आर Rehmanचं आहे. तीस सेकंदांच्या रीलमध्ये लक्षात राहावं, रील पुरतं हिट व्हावं असं म्युझिक ठरवून बनवण्याच्या ट्रेंडमध्ये Rehmanचं नाव कधीच घेतलं जात नाही. त्याच्या गाण्यांना लय असते, कारण असतं आणि त्याची गाणी लक्षात राहतात. कुठलाही पिक्चर हिट होण्यात गाण्यांचा महत्त्वाचा रोल असतो, पण जेव्हा विषय ऐतिहासिक पिक्चरचा येतो तेव्हा गाणी नुसती उडत्या चालीची असून चालत नाहीत, कारण त्या ऐतिहासिक पात्राच्या भावना गाण्यांमधून व्यक्त होत असतात. Rehman अशा वेळी काय जादू करू शकतो हे त्यानं जोधा अकबरमधून दाखवून दिलंय. त्यामुळं Rehman आहे म्हणजे बॅकग्राऊंड स्कोअर पासून गाण्यांपर्यंत त्याचा खास टच असणार, जो इमोशनलही करेल आणि लढण्याची जिद्दही जागवेल. त्यामुळं Vicky Kaushal plus Akshaye Khanna plus Laxman Uttekar आणि Rehman हे बॉलिवूडचं कॉम्बिनेशन लार्जर दॅन लाईफ तरीही आपली वाटणारी कलाकृती बनवेल अशी अपेक्षा टीजरवरच्या कमेंट्समध्ये तरी दिसून येते.
छावा पिक्चरचं प्रोडक्शन जे मॅडॉक फिल्म्स करतंय त्यांच्या नावावरचे पिक्चरही वाढीव आहेत. म्हणजे स्त्री, भेडिया, स्त्री टू ही भूताची लाईन, अंग्रेजी मीडियम, बदलापूर हे खुंखार पिक्चर यांना मार्केटला काय हवंय हे परफेक्ट समजलंय. यांच्या नावावर हजारो कोटींचे पिक्चर नसले तरी लोकांना आवडणारे पिक्चर मात्र ढीग आहेत. म्हणूनच हे समीकरण जुळून आलं तर छावा हिट ठरू शकतो. पण त्यात सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ही गोष्ट छत्रपती संभाजी महाराजांची आहे, त्यांच्या पराक्रमाची आहे, त्यांच्यातल्या भावनांची आहे. ही गोष्ट प्रत्येक मराठी माणसाला प्रेरणा देणारी आहे. फक्त ती पडद्यावर येताना टीझर प्रमाणेच आश्वासक असणार का हे महत्त्वाचं असेल तरच आत्तापर्यंतच्या सिनेमांना जमलं नाही ती गोष्ट छावाला जमू शकते. छावाच्या टीझर बद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.